महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांची अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या विशाल क्रांती न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यड्राव नगरीच्या शिरपेचात मानाचा तुरा, गावात सर्वत्र अभिमानास्पद वातावरण. व्हिएतनाम येथे जागतिक आंतरराष्ट्रीय पमा ग्लोबल अबॅकस स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. या स्पर्धेसाठी जगभरातून सहाशे तर भारतातून चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात यड्रावचा कुमार सार्थक सुकुमार क्षीरसागर, इयत्ता नववी, तालुका शिरोळ यांनी तृतीय क्रमांक पटकावून संपूर्ण भारताचे नाव उज्ज्वल केले आहे. सार्थकच्या या अभूतपूर्व यशामुळे यड्रावात सर्वत्र अभिमानास्पद व आनंदी वातावरण आहे. पूर्वचाचणी परीक्षेत सार्थकने गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातून तब्बल अकरा वेळा यशाला गवसणी घातली आहे. त्याच्या या कामगिरीमुळे समाजातील सर्व स्तरातून कौतुक होत आहे. सार्थकला त्याची शाळा Balaji public school Takwade, madam Sneha Suryavanshi, अबॅकसचे शिक्षक शिवराज पाटील, प्राचार्य स्नेहल जोशी दंगडे, वडील सुकुमार व आई रुपाली क्षीरसागर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्याच्या या यशामुळे यड्राव नगरीच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुऱ्याची भर पडली आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी यड्रावहून सृष्टी भोपळे.